एकीकडे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःचा प्राण पणाला लावून रयतेला जगवले, तर दुसरीकडे सांगलीचे राजे झोपड्या विकून जगत आहेत, असा घणाघाती आरोप झोपडपट्टी पुनर्वसन समितीचे अध्यक्ष सुजितदादा काटे यांनी केला आहे. आज मनपा शाळा नंबर जवळ चिंतामणीनगर झोपडपट्टी धारकांसोबत झोपडपट्टी पुनर्वसन समितीने आंदोलन सुरू केले आहे. यावेळी प्रशासनाच्या आडमुठ्या धोरणाविरोधात तीव्र घोषणाबाजी करण्यात आली. आंदोलनात युवा नेते पृथ्वीराज पवार, महेंद्र चंडाळे, दीपक माने, सूरज मामा पवार, रवींद्र सदामते, श्रीराम सासने, राहुल ठोकळे, अक्षय पाटील, निर्भय काटे, प्रियानंद कांबळे आदींसह चिंतामणीनगर झोपडपट्टी धारक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान मनपा प्रशासनाने संबंधित व्यवहाराची फाईल कुणी गहाळ केली व उर्वरित 5 एकर जागा कुठे गायब झाली याचा शोध घ्यावा, असे खुले आव्हान देत चिंतामणी नगर झोपडपट्टी धारकांना न्याय द्या, अन्यथा लढा तीव्र उभारू, असा इशारा सुजित काटे यांनी दिला आहे.
की चिंतामण नगरमधील सदर 22 गुंठे जागा ही Assistant of Town Planning Kolhapur यांच्या लेआउटमधील ओपन पीस आहे आणि त्या ओपन पीसवर झोपडपट्टीधारकांचं वास्तव्य आहे. आणि असं असताना राजे विजयसिंह पटवर्धन यांनी ती 22 गुंठे जागा लेआउटमध्ये फेरफार करून विकलेली आहे. या आमच्या 5 पत्रांची आयुक्त साहेबांनी दखल घेतलेली नाही, म्हणून आम्ही या ठिकाणी आज त्यांच्या विरोधात सर्व झोपडपट्टीवासियांच्या वतीनं आंदोलनाला बसलेलो आहोत. हे करीत असताना जवळपास त्या परिसरातील सर्व जागांचे पेपर काढत असताना 1961 साली तत्कालीन नगरपालिकेनं 8 एकर 18 गुंठे जागा सर्वे नंबर 201 मध्ये घेतल्याचे दिसून आलेले आहे. त्याचं खरेदी पत्र आपल्याकडे आहे आणि हे खरेदी पत्र 8 एकर 18 गुंठेचं असताना आमची चिंतामणी झोपडपट्टी जवळपास 3 एकरवर आहे. मग उर्वरित 5 एकर 18 गुंठे जागा गेली कुठं? या संदर्भात आम्हाला या ठिकाणी खुलासा पाहिजे आहे. या ठिकाणी सांगलीचे राजे पटवर्धन यांनी 1980 ते 81 मध्ये लेआउटमध्ये चेंज करून त्या ठिकाणी प्लॉटिंग पाडून विकल्याचे दिसून येत आहे. या सगळ्या गोष्टींची चौकशी झाली पाहिजे. सांगलीचे राजे जर या ठिकाणी आम्हाला आमच्या झोपडपट्ट्या उद्ध्वस्त करून ते जगत असतील, त्यांचा उदरनिर्वाह करत असतील, तर ते राजे कसले?
पूर्वीचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा आदर्श आपण घेतो. शिवाजी महाराजांनी रयतेला जगवून स्वतःचा प्राणपणाला लावून रयतेला जगवलं आणि हे राजे आमच्या झोपड्या विकून जगतायत, आम्हाला उघड्यावर बसवून जगतायत. ही विषमता कुठेतरी संपली पाहिजे. घटनेनं आम्हाला स्वातंत्र्य दिलं, 70 वर्ष झालं, माणूस म्हणून जगायला शिकवलं. अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत गरजा आमच्या या ठिकाणी घटनेने स्वीकारलेल्या आहेत, पण प्रशासनानं अजूनपर्यंत आमच्यापर्यंत पोहोचवलेल्या नाही आहेत आणि याचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी बसलेलो आहे. या सर्व गोष्टींची चौकशी व्हावी. मी ज्या सर्वे नंबर 201 चा उल्लेख केलेला आहे त्या सर्वे नंबर या 201 ची फाईल महानगरपालिका नगररचनेमधून गायब झालेली आहे. ती फाईल सापडत नाही असं अधिकाऱ्यांचं उत्तर येत आहे, कारण त्या फाईलमध्ये गोंधळ आहे, घोळ आहे, म्हणून त्याला फाईल सापडत नाही. आमची मागणी आहे की सर्वे नंबर 201 ची फाईल या ठिकाणी प्रशासन प्रमुख म्हणून नाईक साहेबांनी पुढे यावं आणि पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट द्यावी, आमच्याकडून ती फाईल घाळ झालेली आहे म्हणून, आणि ज्यांनी ती फाईल घाळ केली त्यांच्यावर गुन्हा नोंद करावा. म्हणजे ती फाईल सापडली की दूध का दूध आणि पाणी का पाणी पुढे येईल. किती वर्ष अजून आमचं तुम्ही शोषण करणार आहे, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. न्याय हक्कासाठी अजूनही या 70 वर्षामध्ये आम्हाला रस्त्यावर बसावं लागतं, आमच्या झोपड्या वाचाव्यात म्हणून, आम्हाला त्या ठिकाणी निवारा मिळावा म्हणून. ते कुठेतरी प्रशासनाने आमची दखल घेतली पाहिजे. आमच्या या न्याय मागण्यांसाठी प्रशासनानं दोन हात पुढे केलं पाहिजे, समोर यायला पाहिजे. आमच्या काही वेगळ्या अशा मागण्या नाही आहेत, जे आमच्या हक्काचं आहे त्या ठिकाणी 8 एकर 18 गुंठे नगरपालिकेची तत्कालीन आताच्या महापालिकेची दिसत नाही, ती 8 एकर 18 गुंठ्याची मोजणी व्हावी, म्हणजे प्रशासनाला कळेल की तुमची जागा कुठे गेलेली आहे. या सर्व गोष्टींचा उलगडा या ठिकाणी करण्यासाठी आम्ही बसलेलो आहे आणि त्यामुळे प्रशासनाला आम्ही सन्मानपूर्वक विनंती करत आहे, तुम्ही आमच्यापर्यंत या, आमच्याशी बसा, बोला. याच्या आधी तुमच्याशी आम्ही 4-5 वेळा पत्रव्यवहार केलेला आहे, तुम्ही या गोष्टीची दखल घेत नाही आहे, त्या गोष्टीची दखल तुम्हाला घ्यावी लागेल.
भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। काटे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। काटे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे
तर आम्ही कायमच चिंतामणीनगर झोपडपट्टी धारकांच्या सोबत असून जसा प्रशासनाचा मूड असेल तशाच भाषेत त्यांना उत्तर देऊ, असा इशारा युवा नेते पृथ्वीराज पवार यांनी दिला आहे.
आज पहिला दिवस आहे, आपण रस्त्यावरती आलेला आहे. जाऊया, प्रशासनाला भेटूया, प्रशासन काय म्हणतंय बघूया. प्रशासनाचा मूड जर का चांगला असेल तर आपणही चांगलं वागायचं. प्रशासनाचा जसा मूड असेल तसा आपण त्याला उत्तर द्यायचं.
तर बळाचा वापर करून झोपडपट्टीवर बुलडोझर चालवाल तर प्रसंगी हातात कायदा घेऊन बुलडोझर पेटवून देऊ, असा इशारा भाजप नेते दीपक माने यांनी दिला.
एकही घर त्या ठिकाणी हटवलं जाणार नाही याची ग्वाही आणि त्यासाठी आम्ही संपूर्ण लढा शेवटच्या टोकापर्यंत आमचे नेते पैलवान पृथ्वीराज भैया पवार आणि झोपडपट्टी पुनर्वसन समितीच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी लढू. आणि आज या ठिकाणी मी सर्व झोपडपट्टीवासियांना एक आश्वस्त करतो, आपण त्या ठिकाणी आहे त्या ठिकाणीच आपली त्या ठिकाणी घरं झाली पाहिजेत, यासाठीच आम्ही सर्वजण त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहे आणि त्यातलं एक सुद्धा घर हटवून देणार नाही. आणि भैया, या टायमाला जर बुलडोजर असू दे, जेसीबी असू दे, ते बुलडोजर जेसीबी आम्ही पेटवून टाकू.
तर चिंतामणीनगर झोपडपट्टीत अनेक लोक हे महापालिका सेवेत आहेत, तरीही मनपा प्रशासन अन्याय करते, ही दुर्दैवी बाब आहे. याबाबत मुख्यमंत्री महोदयांकडे भूमिका मांडणार असल्याचे शिवसेना जिल्हाध्यक्ष महेंद्र चंडाळे यांनी सांगितले.
जर वास्तविक परिस्थिती बघितली तर सुजित भाऊ, या झोपडपट्टी धारकातली अनेक लोक या महापालिकेत टेंडरवर कर्मचारी म्हणून आहेत, मानधनवर कर्मचारी म्हणून आहेत, बदली कर्मचारी म्हणून आहेत, कायमस्वरूपी कर्मचारी म्हणून आहेत. तर एवढं सगळं असताना आपल्याच संस्थेची सेवा करणाऱ्या लोकांची सेवा करण्याची इच्छाशक्ती नसणारं कुचकामी नेतृत्व या ठिकाणी आहे आणि ते लवकरात लवकर संपुष्टात आलं पाहिजे. आणि त्यासाठी वरच्या लेवलला जे काही करायला लागेल, तुमच्या संघटनेला मी सांगली जिल्हा शिवसेना प्रमुख या नात्यानं साक्ष देऊन सांगतो की शेवटच्या क्षणापर्यंत काही करायला लागू दे, मी तुमच्या पाठीशी पाठ लावून या ठिकाणी काम करेन.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.